मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तकातील एकदा गंमत झाली या धड्याचा अभ्यास करणार आहोत. एकदा गंमत झाली. वाऱ्याने झाडाची फांदी हलू लागली. खिडकीत बसलेली मनुली फांदीकडे बघू लागली. वारा अंगावर झेलू लागली. गारगार वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली. काय छान वाटतंय, कोणीतरी गालावर अगदी मोरपीस फिरवल्यासारखं, मनुली मनाशीच म्हणाली. तिने डोळ्यांची उघडझाक केली. पापणी मिटली, पापणी उघडली. तिला वाटलं आज झाडाला कसला तरी आनंद झालाय. सगळी पानं वाऱ्यानं हलतायत. किती मज्जा, गंमतच आहे. आपल्याला आनंद झाला की आपण दोनच हातांनी टाळी वाजवतो. झाड मात्र असंख्य टाळ्या वाजवू लागतात. मनुली होती दंग. तिला दिसला पतंग. तिला वाटलं हा पतंग मला उचलून घेऊन गेला तर? केवढं हे पिंपळाचं झाड आणि काय त्याचा पसारा. झाडाच्या उंच उंच शेंड्यांवर हिरवगार टोकदार पानं.
इतक्यात गंमत झाली. पिंपळाची दोन पानं तरंगत तरंगत खिडकीतून आत आली. मनुलीने ती अलगद उचलली. पानाकडे एकटक पाहू लागली. पानेही तिच्याकडे पाहत होती. मनुलीला काहीतरी सांगत होती. मनुलीला वाटले, गंमतच आहे. मध्ये ही सरळ रेषा आणि कडेनं आलेल्या या लहान लहान रेषा सगळ्या मधल्या रेषेला येऊन मिळतायत. तिने पाने आपल्या पुस्तकात ठेवली. पुस्तक दप्तरात ठेवून ती शाळेत गेली. बाई वर्गात आल्या. बाईंनी प्रथम नदीबद्दल माहिती सांगितली. नंतर नदीची कविता शिकवू लागल्या. एखाद्या डोंगरात नदीचा उगम होतो. ती वाहत वाहत डोंगरावरून खाली येते. डोंगरावरून येणारे छोटे छोटे प्रवाह तिला येऊन मिळतात. मग नदीचं पाणी आणखी वाढतं. नदी पुढे पुढे जाऊ लागते. बाई नदीबद्दल माहिती सांगत होत्या. शेवटी बाई म्हणाल्या, उद्या नदीचं चित्र काढून आणा. मनुली गप्प गप्प होती. तिच्या मनात आलं, कसं दिसत असेल हे सगळं? मी तर माझ्या गावाजवळची नदी बघते. ओढे, ओहळ आणि पुढे पुढे वाहणारी नदी, हे मला काहीच दिसत नाही. त्या डोंगरापासून चालायला सुरुवात करावी आणि लांबपर्यंत चालत जावं, म्हणजे मला हे सारं दिसेल. वर्ग शांत होता. मनुली चटकन उठली. बाईंना म्हणाली, मी गमतीशीर चित्र काढले बाई. अगदी डोंगरातल्या नदीचं, तिला येऊन मिळणाऱ्या ओढ्यांचं. गमतीशीर? दाखव बरं, बाई म्हणाल्या. मनुलीने आपले पुस्तक उघडले. खिडकीतून उडत आलेली पाने तिने पुस्तकात ठेवलेली होतीच. गुपचूप बसली होती तिच्या पुस्तकात. तिने एक पान आपल्या हातात घेतले. अगं, चित्र दाखवतेस ना? बाईंनी विचारले. मनुली वर्गापुढे आली. तिने डाव्या हातात पान धरले होते. बाई म्हणाल्या, हे तर पान आहे. मनुलीने डाव्या हाताच्या तळहातावर ते पान ठेवले. तळहात किंचित खोलगट केला. पानावरल्या मधल्या शिरेवर बोट ठेवून बाईंना म्हणाली, पहा बाई, ही डोंगरावरून आलेली नदी पुढे पुढे चालली आहे.
बाई म्हणाल्या, हे तर पान आहे. मलू मनुलीने डाव्या हाताच्या तळहातावर ते पान ठेवले. तळहात किंचित खोलगट केला. पानावरल्या मधल्या शिरेवर बोट ठेवून बाईंना म्हणाली, पहा बाई, ही डोंगरावरून आलेली नदी पुढे पुढे चाललीये. बाजूच्या शिरा म्हणजे छोटे छोटे ओहळ, ओढे तिला येऊन मिळतायत. नदी पुढे पुढे चाललीये. बाई, ही नदी शहाणी नदी आहे. सरळ ओळीत चाललीये. खरी नदी मात्र माझ्यासारखी कशीही धावते. ही पानं म्हणूनच मला मगाशी काहीतरी सांगत होती. तुम्ही नदीची माहिती सांगत होतात तेव्हा मला ऐकू आलं त्यांचं बोलणं, पानांचं बोलणं. गंमतच आहे नाही बाई? बाईंसह सगळा वर्ग मनुलीकडे फक्त स्तब्ध होऊन पाहत होता. बाई म्हणाल्या, खरंच मनुलीनं किती सोप्या शब्दात नदीचं चित्र उभं केलं पहा. मनुली, तू छान कल्पना करतेस हं. या धड्यामध्ये सांगितलं आहे की मनुली नावाची एक छोटी मुलगी असते आणि ती अशीच खिडकीत बसलेली असते आणि तिच्या खिडकीसमोर एक पिंपळाचं झाड असतं आणि तिला त्या झाडाकडे बघून खूप छान वाटत असतं. त्या त्या झाडांची पानांची सळसळ हे तिला खूप मस्त वाटतं आणि तेवढ्यात त्या झाडाचं एक पान उडून तिच्याकडे येतं आणि ती ते पान बघते तर त्या पानावर एक अशी मोठी लाईन असते, साईडने अशा छोट्या छोट्या लाईन असतात आणि मग तिला खूप छान वाटतं, खूप गंमत वाटते आणि ती ते पान जपून ठेवते. ती ते पान तिच्या वहीमध्ये जपून ठेवते आणि तशी शाळेत जाते. शाळेत गेल्यानंतर बाई नदीची कविता शिकवत असतात आणि ते नदीची कविता शिकवून झाल्यावर सगळ्या मुलांना सांगतात की उद्या नदीचं चित्र काढून आणायचं. तर त्यावेळेस मनूला मनुलीला एक कल्पना सुचते आणि ती म्हणते की माझ्याकडे नदीचं चित्र आहे. तर ती पुढे येते ते वहीतलं पान घेऊन. तर बाई तिला म्हणतात, तू तर चित्र दाखवणार आहे ना? तर ती तिच्या डाव्या हातावर ते पान ठेवते आणि सांगते की ह्या पानावर जी उभी मधली रेषा आहे ना ती नदी आहे आणि ह्या बाकीच्या ज्या शिरा आहेत त्या आहेत नदीला येऊन मिळणारे ओहळ. तर मनोलीची ही कल्पना बघून बाईंना आणि तिच्या वर्गातल्या सगळ्यांना खूप छान वाटते आणि बाई तिचे कौतुक करतात. तर मुलांना, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.